त्या सरपंचाच्या रानात काम करून करून तर जीव नुसता माझा आहे का नाही आंबलाय पार. नको नकोच झालंय. त्या गवताला जायचंय, गुरांचं बाया खायला आणायचंय. अयो अगं बाया, हे कोणाचं दिसतंय गावात? हे तो कोण दिसना बी आजूबाजूला. संगे आज तर देवच भल्यावर दिसतोय बाया तुझ्या. सुटू का पळत घेऊन ह्याला? नाही बाया कोण. चल संगे धरू वाट.
काय बया, असल्या उन्हात तानाचं गवात काढायला लागतं. हिथं वाईच काढ, तिथं वाईच काढ. आता बाय कांदा लईच भारी आलाय. काय ह्या पाटलाच्या वावरात काय करायचं? पैसा इकडचा तिकडचा हाया, त्याला काय झालं कांदा हिन करायला. आता हिथं गवताचं वजन टाकते आणि हिथलं गवात बांधून घेते. आता ग बाय, हिथंच गवात टाकलं होतं की. जादू बिदू झाली का काय? जादू नाही, कुणीतरी चोरूनच नेलं असेल. बघतेच आता, मला बघावंच लागेल कुणी नेलंय ती. त्या गवात नेणाराचा मुडदा बसावला चांगला. एवढ्या कष्टाने सकाळपासून आली चहा पिऊन नुसती. होय हो काका, तुम्हाला गवात बिवात माझं कोणी नेताना बघितलं का हो तुम्ही?
आत्ता संगीने नेलं इथून.
संगी तर मगाशी आली होती की, कसं काय तिचं वजन झालं लगेच?
नाही, इकडेच गेली संगी, डोक्यावर गवत होत तिच्या.
या टिटवीनं माझंच नेलं असेल गावात, हिला दाखवतीच आता.
अच्छा त्याच्या गावला असतं म्हणजे खळबाट झाला असतं तेवढंच. लका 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 सगळ्याच कोंबड्या गेल्या, कुठं गेल्या? कस काय गावा नाहीत बरं? जाळं टाकलं पाहिजे ती अशी वाटती कोंबडी.
अरे काय चल की येतो का?
कार दागड्या का कुठं?
लोणच्या बाजारला जाऊ, मस आणायचे रे.
लोणंदच्या बाजारला?
होय तर.
आणि मस कशाला घेतोय?
काय बायको म्हणली मसा.
होय.
हा.
अरे मसला का म्हशी दूध कितीक देत्यात का? 2 लिटर सकाळी संध्याकाळी 2 लिटर भागणार आहे का तुझं?
जावी बाबा, लेकर बाळा तर खातेली. बायको म्हणली आण मस, म्हणून म्हणतो चल की जाऊन येऊ लगेच.
अरे पण कशावर जायचं?
चालत चल ना का, जवळ तर आहे, कुठं लय लांब आहे.
चालत? येडा बेडा आहे काय? अरे लका 7, 8, 9 किलोमीटर भरतय लका ते.
अरे बोलत बोलत जाऊ आपण.
नाही काय इष्टी बिष्टीचं गावली तर आपलं इष्टीने जाऊ.
एसटीने जाऊ.
हा हा, जेवणा खानाला वाय जपा आम्हाला दिवसभर, नाही तर आम्ही 500 बुडवायचो.
हा, म्हशीपुरतं पैसा आहे तर माझ्याकडे. जपतो जपतो का अरे, सगळं करतो, तंबाखूपासून सगळं करतो, खाण्यापिण्यापासून.
हा
चल
मग येतो त्याला काय बाजारावर मी बी लय दिवस झालं गेलो नाही. चल.
थांबला का? पहिले टाकली काय तू?
नाही बाबा चल.
मला बी पाडायला लागला की.
आता फक्त गावावच कोणी नेलंय ते गावात. इथं आम्ही कष्ट करायचं, उन्हात आणायचं. टिटवे, अगं ही तर धडपा माझंच आहे, म्हणजे तू माझं गावात चोरलंय ना?
नाही ग, ती मला वाटलं की माझं दडप आहे ती.
अगं तुझ्या चाचा पापावरनच कळतंय माझं गावात चोरलंय तू. आता तुला सोडत कुठं गेला ग? तुझं काय खरं नाही आता, संगीला सोडतच नाही मी.
नाही मी नाही काय केलं. त्या कमळीला आता काय खरं नाही, नुसती माझ्या मागच लागली एका वापसनं. पाटला सोडाना झाली माझा तर.
टिटवे चोरून हिला सोडतच नाही आता. कुठं गेली ग? हिथंच कुठं तरी लपली होती टिटवी. हाय का, हाय का? हिथं बसलीच वय ग लपून. आ
अगं कमळे, मी काय नाही केलं. अगं
काय नाही केलं? माझं गावात कशाला चोरून आणलं ग तू?
अगं मी नाही चोरला, ते हरिणा चोरलं.
हारण चोरलं?
या कमळी तर आता काय खरं नाही, आज काय जिवंत सोडत नसती मला.
काय खरं नाही आता, सारखीच पळून जाते बाई, हिला सोडतच नाही. कुठं गेली ग? गेली कुठं तरी सटकली लगेच.
दगड्या लका उन्हात अनाचं लका तू लोणंदच्या बाजारावर मला चाललंय लका.
हा
काय हे ऊन म्हणतंय हा?
चल का जरा तुला गोराडोरातलं तुला माहिती आहे रे हर्या.
अरे लका, अरे मला माहिती पण एखादं वाहन बिन इष्टी बिष्टीला पैसे बिशे आणल्यात का नाही?
अरे नाही का चल जाऊ का हाय का तुला बेळ बेळ का तुला जिलबी बिलबी चारतो का?
अरे बेळीवन जिलबी कुठं जमतं वय, माझा दिवस जाईन पगार बुडवून आलोय लका एकतर.
अरे नाही का चल एकच मस घ्यायची मला, चल का तुला माहिती आहे रे जरा
अरे तू मज घी रेडा घी काय बी घी, आला का घरापासून लका ती 7-8 किलोमीटर लका चालत आलोय.
जवळ आलंय आता चल रे. नाही आता जवळ आलंय का चल आता चल नका लका हऱ्या चल का हऱ्या का चल का चल का नाही का जवळ आलंय आता इथं.
नाही लका मला नाही चालवणं व्हायचं. अरे लका जमतं वय. अरे त्या हायवाला तर हात कर थांबला बिमला तर काय.
नाही थांबायचा तिला का ती नाही थांबायचा चल.
आयला दागड्या,
तुझा असला डाव आहे का आता?
अरे गाडीला चावी हाय का ना?
हाय केला का? हाय हाय.
जा जा की खानन घेऊन ये का?
मी नाही जाणार रे नग मला भ्या वाटतं मारतेले लोक उघड.
अरे तुला लका मज घ्यायची लका आणखी गाडी लका जात
आणि नग मसाला पैसे आणले तर गाडी नग तूच तुला नगला का तू आण झाला का जा तू आणला का मी थांबतो का थांबू का इथं इथं थांबू का?
आला का तुला एसटी बी नको काय बी नको जरा का. बर थांब, हल नको जातो.
हा लवकर या लवकर अरे लवकर ये.
हा
ए हर्या,
ए संगे इथं काय करती?
ए ए हर्या, माझं काय मानकुट मोडतोस का रे? हा त्या केकातला आणि माझ्या मानकुटातला काय फरक काय कळत नाही काय रे तुला?
ए संगे बाजूला.
हा
अगं पण संगे तू थोबाड घेऊन तिथं काय करत होती खाली?
अरे मग विचारायचं असतं, काय बघायचं काय नसतं, डोळे काय फुटले काय काय तुझं?
अगं मला माहिती होय काय तर उद्योग करून गेलंय तिथं लका की काय बरं की मान कुठं मोडलं ना हाय एवढीच कोंबडीच्या मानगुटवानी.
हो अरे अरे एवढे हा मग मोडलं असतं काय तर तुझ्या बापाने भरून दिलं असतं काय रे?
हा अगं पण संगे तू तिथं कशाला खाली बसलेली, काय उद्योग केलता का तुला?
हा तुला माहिती का मग काय?
हा
हा अगोदर विचारायचं ना मग कशाला बसली काय बसली.
हा मी यायचं गाडी चोरताना बघायचं खाली कोण आहे का बघायचं, हाय झुरळावानीला का दिसत बी नव्हतं. जा तिकडं पळ तिकडं जा अजिबात माझ्या.
हो मग काय तर. ए तू गप काय मोडलंच असतं मानकुट तर काय भरून दिलं असतंस काय तू? हा अरे असं वाटतं का नाही असं मार उकडे दगडच घालेल नाही तर.
अगं मी तुला लय कसलं सायतान झाले then झापट ठेवून.
हा डोक्यातच घालेल बघ दगड लय नाटकी केली तर. ए ए अरे ए अरे शर्ट म्हणजे हा माझं मानकुट पाय देताना तुला काय वाटलं नाही रे?
ए संगे संगे शर्ट फाटल, शर्ट शर्ट सोड.
मी बी धरीन मग तुला तिच्या. हा, हा.
संगे सगळे केस उपटीन टाकालच पाडीन.
आणि तुझा बी पाडीन मग टाकाल. हा सांगते मग आता कळलं का?
सोड संगे लसतय की
तू सोड आधी. आधी तू अरे मग मला केस
आई ग, कोणी माझ्या डोक्यात काय हाणलं घ्यायचा मुर्दा गाडला. आता ग बाई ही काय आहे? हारेच दिसतोय, हारानेच हाणलंय माझ्या डोक्यात. बघतेच ह्याच्याकडं.
माझी.
तुला आता
हिनच माझं गवत चोरलंय हिला.
तुला
आई आई ग, आई आई आई, हारे ना हारे तर काय आता.
ऐ ग, काय करू ग बाया?
का वहिनी?
का र?
कोणी हाणलं?
त्या हारेने हाणलंय.
कुठं हाणलं बघू?
आता काय तेवढंच बघतो का रे जांड्या, तुला तर आता काय सोडत नाही.
ए, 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 अरे अरे येड्यावानी काय करतोय रे? हं? हं? हं?
आता झापडीत पाडली का ना इतक्यात सगळ्या तुला अजून एक झापड टाकेन बर का.
इतक्या झापडीत पडली म्हणजे मला मी बी पाडू
गबस लांब सरक लांब सरक.
लांब सरक म्हणजे अरे अरे मुडद्या, हा?
हा नाही नाही, अगं माझी काय चुकी होती मी?
बाया बाया माणसं बघतोय आणि मारतोय सोयर.
अगं तिथं गाडी पैसे कशाला गेल तर टायर खाली गेलं असतं की काय तुझं काम होतं का तिथं मोकळ्यातला का अंगाला झटत जाऊ नको, एका चापटीतच पाडीन नाही तर सांगे.
काय काम होतं म्हणजे तुला मी सांगितलं होतं का नाही ती कोंबडी? हा, मग तू झटतो तेव्हा होय रे?
हा झटतो ता याड बीड आहे काय निवड.
हा? हा, तू अरे तुझं तू येडा, तुझा अख्खा खानदान येडा, तुझा अख्खा सातबारा येडा.
आणि तुला शेहण्याच्या पुढची वय होय ग.
आणि तुम्ही दोघाची दोघं होय र, आलाय मला तिथं माझं कसलं माग लागलं होय र, आणि तू आली माझं गबात घेऊन.
ए
दोघांनी मलाच लय दिवसभर नको नको केलं या.
कांबळा वहिनी ती खापोरी टाका इकून कशाला गावता काढीला दुसऱ्याच्या वावरात जात असता.
अरे तू सांभाळतोस होय माझी खापोरडी होय र, हा?
अहो पण ह्याच गावात त्याने न्यायचं, त्याचं ह्याच ह्याने न्यायचं, तसलं कुटाणा करणार. ही चोरटी किती माहिती आहे ना.
तुला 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 काय करायचंय आमचं आम्ही बघून घेऊ ना.
हा कशाला टायर खाली या दगडूशेठ
हो का?
आणि ह्यो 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 आलाय मला विचारतोय कुठं लागलंय म्हणून, तेवढंच बघायला ह्याला
मिटवा रावी. हा हा
काय झालं?
काम आहे ती.
लका आपल्याला राहिलं का लोणंदला जायचं?
बरं काय झालं का?
हा आहे काही मस आडवी झाली ना तिथं गाडी
लोणंदला गेलो असतो मस आणली असती की का?
ए, ए, मसाड आणि ह्यो रेडा आडवा गेला ती मला.
पाहिजे त्यामुळे सगळं. हा कोण कोणाला आडवं गेलं हे बस लय शहाणी काही.
हा? ग बस तू. हा, रेड्याने दिला पाय मानगुटीव.
हा आता काय करू माहिती का, एखादं टमटम करू आणि या अवलाद नेऊ येड्या त्या हॉस्पिटलमध्ये पहिले, त्याशिवाय गावाला नाही सुख लागायचं.
मार कसा खातो का रोज?
हा
अगं कसा बोलतोय का ह्यो, ह्याच्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही?
आता हिला कळानाच तिथं गाडीच्या टू व्हीलरच्या टायर खाली मुंडकं खुपसून बसलेलं कशासाठी ग?
हा? अरे
अरे
हा
चोरट्यावाने दुसऱ्याची गाडी चोरायला गेला होता वाटतं.
मी ती हॉटेलमध्ये एक जण जेवत होत, ती जेवस्तावर म्हणलं लोणंदवरनं जाऊन यायचं, जायचं आपलं 100चं डिझेल भरायचं पेट्रोल आणि मग आणायचं घेऊन यायचं.
आणि मस आणायला जायचं होतं.
झाला सगळा गोटाना.
अरे तुझ्या बापाने मस आणली होती का टू व्हीलर वर? हा?
टू व्हीलर वर नाही कामळाबाय, टमटम करणार ती काय मस्त बारीक असते का?
आणि टू व्हीलर वर कशाला गेलता मग तिथं चालू करायला, दुसऱ्याची चोरायला?
टू व्हीलर वर गेलतो ती माणसाला तो दगड्या विचारलेला ना, तो काहीतरी विचारलेलं.
विचारलेलं होतं,
अरे ह्यो पण चाटाळ आणि तू पण चाटाळ
अरे काय विचार, ए
विचारलं होतं, विचारलं
तसलाच.
आणि तुला शहाणी वय काय ला
होतं.
मी शहाणीच आहे.
ए नाही का हरे, मी
काही निवड. हा
अरे काय झालं?
म्हणलं होतं की तुला का.
ए गबे, काय झालं होतं माहिती का? मी तुझं गवताचं पाट ती नाही का आणलं, मी गवत आणलं.
ए गा बस.
अगं चोरून आणलं म्हण.
अगं बाया चोरून आणू दे नाही तर कसं बी आण.
ए कोण आहे काय मोकळं नाही जात थोतार करून तिकडे.
ए पापे, तू शांत कराय.
मी असं गेलं मी तिकडे गेले गावताला गेले चोराच्या पुढच्या आवला द्यायला काय हे नाही काय काय ते.
आणि तुझ्यामुळे तुझ्या बिहाना. ए ऐकून ऐकून ए ए कोण चोराच्या पोटचं आहे का नाही सगळ्या गावाला माहिती आहे.
ए बोटाचा तुकडाच करीन, वाच वाच कर नको. एक तर
ए
ए तू काय तिला काय एकटी समजलं वर?
चोऱ्या करती, 500 वेळा चोऱ्या करती.
हा?
तुमच्या गावात हिने चोरलं का नाही?
चोरून चोरलं तरी.
कशाला नाकाने
हा?
ए हर्या,
ए तुझं काय रे गबस की.
सारखं आमचे नुसते भांडणं लावायचं काम करत असतो.
हा
हा?
नाहीतर काय?
अहो
हा?
आणि हे असलं सोबतीला ठेवलंय आता.
मी काय म्हणतोय का, अहो कांबळाबाई मी काय म्हणतोय, तुमचं गावात कोण्या चोरलं, आम्या चोरलं का कोण्या चोरलं?
माझं काय आहे?
अहो चोर समोर आहे की, अहो 3.5 फुटाचा चोर समोरच आहे आणि तुम्ही राव खुशाल म्हणताय.
कोणी पण चोर होती, मैत्रीण आहे माझी ती, तुला काय करायचंय त्याचं? हो तू असं आबाळायला टाकलं नाही व्हय?
हा
3.5 फुटाचा चोर आहे.
अहो मी बसलोय तरी राव खांद्याला लागतोय तुमच्या.
ए, गप काय जरा वाईस, तू शांत बस जरा.
ए नुसतं पिंजारतय मांजर पिंजार लागेल संगीत झपाट्यातच पाडीन बर का. हा एकतर कमला वहिनी शांत स्वभावाच्या आहेत, तुझं
हा झपाट्यात पाडेल. तुझी काय बायको बिकू आहे वय?
हो
त्यांचं गावात नेऊन सुद्धा काय बोलल्या नाहीत.
अगं बाया लय शांत आहे वय ही.
शांत नाही, एकदा मी नसल्यावर शांत वहिनी किती मारते संगे तुला. हा खावला पदार्थ खावला
मला मारणार आहे वय तू?
बघायचंय का तुला?
सुट्टी नाही.
हा
बघायचंय का?
अरे जडा, मी तर म्हणतो जडा, अरे जडा डायरेक्ट.
जडायचं का?
चल चल.
चल
वया, हाताने कुठवरही गावात उपटायचं आणि कधी व्हायचं माझ्या एकटीला, जोडीला पण कोणाला आणलं नाही.
बया सोन्यावानी एक तर काम चालून आलं या. हा कुठं ह्या उन्हात तानात तडमडायचं, रानातनी काम करायची. ह्या कमळेलाच घेऊन जाते कामावर, तेवढं 4 रुपयाची तिला बी मदत होईल. ए कमळे, काय करते ग?
ए बया गावात काढती नाही तर म्हणशील गावात खाती. बोल
नाही अग ते एक काम होत, या अलीकडे जरा व्हायचं.
कसलं? वया इथं हाताने गावात काढते, या खुरपा अगं तिकडच राहिलं त्या बांधाला.
होय अगं मी काय म्हणते, कवाच्या ना कधी कधीपर्यंत हे काम करायचं सांग बरं आपलं दुसऱ्याच्या रानातनी.
मग आपल्याला कुठं रान आहे तवा?
अगं आपल्याला उरपटच बोलायची लय घास सवय तुला.
आता मग आपल्याला रान नाही तर दुसऱ्याच्याच रानात काम करावं लागेल की.
अगं मला मग मला काय 100 एकर असल्यावानीच बोलते तू तर.
बर बोल, तू कुठल्या कामाला आली बोल चट दिशीन.
अगं हो, किती दिवस आपण दुसऱ्याच्या रानात काम करायची सांग, एवढ्या उन्हात तानायचं. हा तू काळी पडायला लागली, मी काळी पडायला लागली. या तुला माहिती का तो खालच्या आळीचा तो पाटील नाही वय, तर त्यानं आता आपल्या हायवेच्या साईडला हे बांधलंय हॉटेल नवीन घेतलंय चालू आहे.
हा हा
तर मी काय म्हणते, तो मला म्हणला होता की अगं संगे तू आणि तुझ्या जोडीला बघ कोणतरी आले म्हणजे नाही का आलं तर बघ म्हणले भाकऱ्या बिकऱ्या थापायला काय करू लागायला. तर म्हणले
आणि तू एवढ्या सगळ्या बाया सोडून माझ्याकडे बरं आलीस.
अगं तू माझी जीवा भावाची मैत्रीण आहे म्हणून मी तुला सांगा आले, नाही तर मग गेली नसती वे त्या पारूबाईला घेऊन का.
हो भांडण करायला तेवढी नाही तुला जेव्हा भावाची मैत्रीण दिसत, आता आली या.
अगं तू हो तू बी हातावला पोट आहे तुझा, माझा बी हातावला पोट आहे. म्हणलं 4 रुपयाची तेवढे दोघीला आपली मदत होईल, आणि तो 400 रुपयानं हजारीनं आपल्याला ठेवणार आहे कामाला.
400 रुपयांनी?
हो तर आता हे रानात जरी आलो तरी आपल्याला 250-300 रुपये हजेरी भेटते, तो 400 रुपये देतोय, मग तेवढंच आपल्याला होईल का नाही सांग बरं.
4 8 32. मग काय, आणि संध्याकाळचं काय राहिलेलं ती पण आपल्याला बांधून देईल.
हा मग काय, भाकरी तर नुसतं थापायच्या त्यानं, जर कोण आला ना आला तर आपलं गिरायक बिरायक करायचं तेवढं कस्टमर.
मग काय म्हणते, देऊ का सोडून अर्ध्यात ना जाऊ तिकडच, मला पण कंटाळा आलाय लय.
जाऊ तिकडं मग. ऐक की त्यानं आपल्याला भेटाय बोलावले, चल की जाऊन येऊ मग.
बर चल, हे गावात पण मरू तिकडं सगळंच मरू दे, आधीच काळवंडलो या उन्हाने ह्या.
हा हा जाऊन दे जाऊन दे, चल आपलं लगेच जाऊन हॉटेलला भेटून येऊ त्याला.
नमस्कार शेठ.
नमस्ते, बसा.
ये कमळे बस.
हे हॉटेल घेतलंय आपण चालवायला.
हा.
मग तुम्ही दोघी जणी आहे.
बर.
हा, आणि अजून दोघ जण येणार आहेत.
अजून कोणाला सांगितलंय मग?
तुम्ही दोघी आणि हऱ्या.
हरे, अहो कशाला त्या हऱ्याला घेतलंय मालक कामाला? अहो तुमचं चांगलं हे हॉटेल आहे ना बंद पाडल त्यो, हाय का नाही?
आणि तो दगड्या तो काय लय शाण्याच्या पोटचा आहे होय. इथं आम्हाला काम करून द्यायचं नाही आणि तुम्हाला पण काम करून द्यायचं नाही.
हो मग काय तर.
असू द्या, ते त्यांची त्यांनी कामं करतात, तुम्ही तुमचं काम करा.
नाही नाही, पण त्यांनी जर आमच्यामध्ये जर लुडबुड केली ना त्या हऱ्यानं दगड्यानं, हा कुत्र्याच्या ऐवजी मार खातेली मग. आता सांगतोय आमचं तोंड आहे फटकाळ, चांगलं नाही आमचं तोंड काय ग?
हो, आणि सारखे आमच्या दोघीत भांडणं लावून देते ती, त्यामुळे तुम्हाला लक्ष ठेवायला लागेल बघा.
नाही, तुम्ही काही काळजी करू नका, त्यांचं माझे मी बघतो.
हा त्यांनी जर भांडणं केली तर मग आम्ही काम सोडून जाईल मग. हो
नाही,
हो, आणि 15 दिवसाचं जर काम केलं ना तर महिन्याचा पगार घेऊन जाऊ आम्ही.
हो मग काय तर.
ठीक आहे ठीक आहे, देतो तुम्हाला, काळजी करू नका.
राम राम शेठ.
राम राम, बसा.
अयो कोणाला बी घेताय राव शेठ, हे कशाला नवऱ्याला टाकलेल्या बाया घेतल्या तर कामाला.
आणि बघते तोंड काढून. आणि ही बायांनी सोडलेलं नवर.
ए आणि
हा रंडका माणूस आहे गावातला ह्यो तर.
हो, यांना तर बायकोच नाही त्या.
तू नाही रडकी होय ग?
हो
हा
अरे
ए तू
आणि मला नवरा आहे.
अरे अरे, भांडण नका करू, भांडण
ए कमळे गबर ना त्या
तू का बस,
नका करू.
चापटीच पाडी ना आता.
हो
मी तुला एका फायटीतच पाडीन तिकडं.
फायटे पाडते एवढे एवढे दामान नाही का?
अरे भांडण नका करू, भांडण नका करू.
ए एवढी एवढी सामान, मला नवरा आहे पण माझ्यापाशी नांदत नाही त्यो.
ए वाचा वाचा करणार का शेठच्या समोर आहे, फोकळतच नाही नाही तर दोघी घरी.
हा तुला बी नेईल मग.
तुझा काय
हा
अरे
संबंध रे आम्हाला
मग
अरे,
पकडायचा?
तिकडं तोंड करून बोल की मग.
भांडण नका करू.
आणि तू तिकडं तोंड करून
हा
हा
बोल.
हा
ऐका ऐका, भांडण नका
अ शेठ,
तुझ्या घरचं खात असल्यावानी.
करू.
बघ की तर
नाहीतर हॉटेलमध्ये कामाला आली म्हणजे तू भाकरी तुकडं मिळाना घरी म्हणूनच आली संगे,
ए हर्या,
हो तर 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 हो मग काय,
कशाला लागली सांगाय? हा
हर्या जाऊ दे, कशाला
तू कशाला आलाय?
ए
भांडतोय? जाऊ दे, ती सोडून भांडू नको तू.
आम्ही
आपलं बघ, आपण कशाला आलोय, आपण कशाला आलोय
ऐक वाईस त्याचं वाईच वाण नाही कोण लावून घे त्याचा.
ए वाच वाच कर नको
तू गप.
ठीक आहे, ऐका ऐका, भांडण करू नका, भांडण करू नका.
शेठ. अहो
तुम्ही चौघ जण व्यवस्थित काम करा. तुम्ही दोघी जावा भाकरी करायला आणि तुम्ही दोघं टेबल साफ करून घ्या सगळे.
हात नाही करू तस, पण
चल ग.
करू.
या नाहीत कामाच्या बाया
अहो यांना
हे भांडण बघायची
वाटुळ दिसतंय हॉटेलचं.
अहो, ही जायबाडी बी नाही कामाची.
अरे नका भांडण करू, भांडण नका करू.
अहो भांडण
गिरायकाचं
गिराईक तर त्याला
हो का खुर्च्या आपटाय झाल्या चालू.
बघा, गिरायकाचं बघा तिकडे.
कुठे ह्यांच्या नादी लागत बसते, आपले 4 रुपये कसे कमवायचं ते बघू.
अगं पण कसली बोलत होती बघितलं का? तोंड घेऊन आले ती इथं ना, आपण जिथं कामाला आलो तिथं तडमाडायला आले ती.
अगं नासकी माणसं आहे ती, कुठे ह्यांच्या नादी लागते. चल आपलं.
ए दागडे, अरे चल केला का तिथं का गिरायक हाताना, तू एक एक अर्धी अर्धी भाकरी आणल्यावर कसं व्हायचं का?
त्या दोघी काय भाकरी टाके ना पटापटा.
त्यांना म्हणाव भाकरी जर नाही पुरल्या ना सरळ थुतार सरळ करा आणि घराकडे निघा म्हणाव.
नग बाबा, तूच बोल, मी देऊन येतो गिरायकाला.
अरला का आता ही गिर बरं जा.
नको बाबा, माझं ऐकत नाही त्या.
खुशाल रंडके म्हणतोय आपल्याला, होय ग? हा ह्याच्या जिबाला काय हाडबीड आहे का नाही?
जिबाला हाड आहे की.
जिबला हाड. अग पण मला एक गोष्ट सांग, माझा नवरा ना माझ्या नवऱ्यालाच मी टाकलाय ग, तो माझ्यापाशी नांदत नाही म्हणल्यावरती काय करायचं सांग बरं?
म्हणजे त्याने नांदलं पाहिजे का तुझ्यापाशी?
मग काय तर, हा घरदार त्याचं सगळं त्याचं, आणि मला एकट्याला सोडून कुठं वडा वगळीने हिंडतोय कुणास ठाऊक भाड्या.
अगं आमचं पण काय लय असं काय एवढं मोठं नाही भांडण झालं, असंच आपलं मी नाही ही करत मी नाही ती करत, सगळं आईचंच ऐकतोय.
मग
मग आली मी पण 4 दिवस इकडं माहेराला निघून. आणि कुशाला म्हणतोय असल्या बाया आणि तसल्या बाया, त्याला तर कोणी इचरत पण नाही गावात.
हा अगे इचरत नाही, हेव सरळ काय दोन्ही बायांनी टाकून दिलाय ह्याला, आणि हेव काय ग सांगतोय चोराच्या पोटचा हेव. हा लय अग अगं लय की अग हो सगळं बरोबर आहे कमळे तुझं, पण लय तोंडाला आलं होतं, पण तो मालक तिथं होता ग, नाहीतर ह्याला संगीचा हिसका काय असतो ना ते दाखवलाच असता मग आज.
पडू तिकडच, आपण कामाला आलोय, आपलं आपण काम करायचे बाया, कुणाच्या नादाला लागाय न ग.
हो
जाऊ दे बाया, पहिलाच दिवस आहे कामाव, लय काय नको कुणाचं.
हो पहिल्या दिवशी तो मालक काढून टाकायचा नाहीतर कामावरनं. अगं कमळे तो मालक होता म्हणून ग, नाहीतर मी बी संगी संगी कशी दिवस एकेकाला चालणं दाखवते का नाही. हा मग
ए, चांगलं वाल्या पटकी पटकी ना अगं भाकऱ्या तिथं कस्टमर जायला लागलं का माघारी हक्क वरला का थांबू मी? अयो अयो आ, आ, सगळे अयो, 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 आ, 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 थोड्या वेळाने आलो.
मी भाकरी.
अरे माझे पण झाले त्याने किडा.
ए, अयो आ, आ, दगडू.
अरे अरे काय झालं? अरे बघू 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 काय झालं?
ए काय बघू नको बघू नको बघू बाबा, लय शेकलंय, लय बेकारी झाली.
अरे भाकरी.
भाकरी नको, नाही नाही भाकरी नको, काय नको नको, जाऊ तिकडं बाबा.
हा अरे गिराईक ओरडायला लागले भाकरी.
अरे भात वाढ त्यांना, ज्याचा भात खावा म्हणा आजच्या दिवस. अरे मी इकडं कुठं चाललोय?